ज्यांचं तिकीट कापलेलं आहे आणि ज्यांना तिकीट दिलेलं आहे असे दोघेही आपल्यासोबत आहेत. किरीट सर, यावेळी उमेदवारी नाही आहे, कोण नेमकं दोषी? बळीचा बकरा बनवला गेला का?
भारतीय जनता पक्षाने किरीट सोमय्याचे संस्कार जे आहेत ते कापणं न देणं हे नाही आहे. हे पत्रकार त्या दृष्टीने बघत असतात. माझा लहान भाऊ जो माझ्यापेक्षा जास्त चांगलं काम करणार आहे त्याला आता प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे, त्याचा आम्हाला आनंद आहे. मनोज कोटक महापालिकेत खूप चांगलं काम केलं, मुंबईच्या प्रश्नांची जाणीव आहे, तो याच्यापेक्षा जास्त चांगलं काम करणार. आमचं लक्ष आहे नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री बनवणं, सक्षम सरकार देणं आणि त्यासाठी प्रत्येक सीट महत्वाची आहे आणि आम्ही ते कर्तव्य पार पाडणार.
मातोश्रीवर थेट केले गेलेले आरोप हे सर्वात जास्त तुम्हाला महागात पडले का यावेळी? कारण ज्या पद्धतीनं शिवसेनेनं दबावाचं राजकारण केलं तुम्हाला तिकीट मिळवून म्हणून,
भ्रष्टाचार निर्मूलन करताना किंवा पार्टीनी देशाने दिलेली जबाबदारी पार पाडताना नेहमी कधीतरी समर्पण बलिदान द्यावं लागणार, त्याची जाणीव असते, त्याचं दुःख नसतं. आणि ज्यावेळी जो कोणी बलिदान देतो ना, हसत हसतच देत असतो. मला कुणाचा बद्दल तक्रार नाही आहे. एक पार्टीने खूप चांगलं काम कर्तव्य करण्याची संधी दिली, त्याचा आनंद आहे.
ज्यावेळी पार्टीला गरज होती खऱ्या अर्थानं, कारण महापालिका निवडणुका असू दे, विधानसभा निवडणुका असू दे, शिवसेनेला शिंगावर घेण्याचं काम किरीट सोमय्याने केलं आणि उमेदवारी देण्याच्या वेळी मात्र वाऱ्यावर सोडलं.
आमच्याकडे पार्टीला गरज, माना आईला गरज ही आमची संस्कृती नाही आहे. पार्टीचा कार्यकर्ता कर्तव्य करत असतो आणि मला कर्तव्य काम पार पाडण्याची संधी दिली होती, तर मला आनंद आहे, अभिमान आहे, कुठलाही रंज नाही.
इथून पुढे देखील भ्रष्टाचार निर्मूलनाचं काम सुरू ठेवणार आहात का? आणि महापालिकेतला अर्धवट भ्रष्टाचार जो काढला गेलेला आहे तो पूर्णपणे काढला जाणार?
भ्रष्टाचार मुक्त भारत हे मोदीजीचं ध्येय आहे आणि त्यासाठी प्रत्येक जण काही ना काही कॉन्ट्रीब्युशन करत असतो. विकासही करायचा आहे आणि भ्रष्टाचार मुक्त भारत, आम्ही सगळे त्यात निश्चितपणे काही ना काय आपली जबाबदारी पार पाडू.
त्यामध्ये महापालिकेतला भ्रष्टाचार देखील असेल, मुंबई महापालिकेतला.
आज आपण देशात सक्षम भारताचं स्वप्न घेऊन पुढे चाललो आहोत, त्याच्याकडे मोदीजीचं सरकार हे आमचं आजचं टार्गेट.
उमेदवारी न मिळण्यामागे केवळ शिवसेना हे वाटतं, कारण वाटतं की भाजप अंतर्गत विरोधक देखील सक्रिय झाले त्यामुळं तिकीट मिळालं नाही?
पुन्हा मी सांगितलं, आमचा संस्कारच नाहीये कापणं, उमेदवारी न मिळणं, कुणाबद्दल तक्रार, हे संस्कारच नाहीये. आम्हाला त्या त्यावेळी जे जे काम दिलं जाते ते चांगल्या रीतीने पार पाडणं. आता माझ्यावर जबाबदारी राहणार ईशान्य मुंबई, मुंबई त्याचा विजयासाठी धडपड करणं आणि ते आम्ही पार पाडू.
अजिबात नाराज नाही आहेत.
आनंद आहे की पार्टी मला कर्तव्य पार पाडण्यासाठी किंवा समर्पण करण्यासाठी योग्य समजते, त्याचा अभिमान आहे.
मनोज कोटक आहेत, मुंबई महापालिकेतील गटनेते आणि आता ईशान्य मुंबईचे भाजपचे उमेदवार, काय प्रतिक्रिया आहे?
मला वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाने आणि इथे डॉक्टर सांसद किरीट सोमय्यांनी ज्या पद्धतीने माझ्यावरती जी जबाबदारी पक्षाने दिली आहे, डॉक्टर किरीट सोमय्या यांचं ह्या मतदारसंघात अनन्य काम आहे आणि ह्या कार्याला पुढे नेऊन जाणं ही माझी जबाबदारी आहे.
कुठेतरी आता राष्ट्रवादीचा उमेदवार संजय दीना पाटील आहेत, कशा प्रकारचं आव्हान वाटतं तुम्हाला?
मला वाटतंय की आव्हान इथे केलेलं जे कार्य आहे किरीट सोमय्यांजींचं, हे कार्य कसं पुढे घेऊन जायचं आणि ह्याच्यापेक्षा चांगलं कार्य कसं करायचं ते आव्हान आहे. पक्षाच्या पुढे किंवा संघटनेच्या पुढे इथे कुठलंच आव्हान नाही आहे.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तात्काळ तुम्ही किरीट सोमय्या यांच्या ऑफिसला आलेला आहात, कुठेतरी नाराजी किरीट सोमय्या यांची पत्करू नये यासाठी आलेला आहात?
मला वाटतंय की आपल्याला आमच्या संबंधांबद्दल जाणकारी नसेल. आम्ही परिवार म्हणून काम करतो आणि मला पहिल्यांदा महापालिकेत पाठवण्याचं कार्य देखील डॉक्टर किरीट सोमय्या यांनी केलं.
तर हे होते भाजपचे उमेदवार मनोज कोटक आणि त्याचबरोबर किरीट सोमय्या. जरी सध्या ते हसत असले, सांगत असले की नाराज नाही आहे, तरी पण कुठे ना कुठे तरी जी नाराजी आहे ती दिसून येते. व्हिडिओ जर्नलिस्ट संजीव गुप्ता सह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.